नमस्कार, Gaurihar Creationमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवापुढील मोत्याची रांगोळी. मी आधीच्या दोन भागांमध्ये दोन रांगोळ्या तुम्हाला ऑलरेडी शिकवलेल्या आहेत. तुम्ही कोणी बघितल्या नसतील तर तुम्ही त्या तिथे जाऊन व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. आज मी तुम्हाला ही खूप छोटी आणि खूप सुंदर अशी रांगोळी दाखवणार आहे. मकर संक्रांत येते, त्यामुळे वाण देण्यासाठी आपण कुठल्या रांगोळ्या देऊ शकतो ते मी त्याचं त्याचं सिरीज तुम्हाला सुरू म्हणजे दाखवायला सुरू केलं आहे. ही माझी तुम्हाला दाखवण्याची तिसरी रांगोळी आहे. तर आज आपण बघणार आहोत की ही देवापुढील रांगोळी कशी करायची ते. ही जी मी केलेली आहे ती पाच नंबर मोत्यांमध्ये केली आहे आणि आता आपण जी करणार आहोत ती पाच नंबर मोत्यांमध्येच करणार आहोत. देवापुढील रांगोळी करण्यासाठी मी इथे पाच नंबरचे गुलाबी मणी, पाच नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी आणि पाच नंबर मोत्यांसाठी चाळीस नंबरचा तंगूस धागा घेतला आहे आणि धाग्याच्या शेवटी अशी गाठ मारून घेतलेली आहे. धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. सुरुवातीला धाग्यामध्ये आपण सहा पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. आणि हा जो शेवटचा मणी आहे त्यातून सुई बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने. आता सहा मण्यांमधून सुई फिरवून घेऊया नेहमीसारखी, म्हणजे हे वर्तुळ आहे ते घट्ट बसेल. सहा मण्यांमधून मी सुई काढलेली आहे. आता इथे आपल्याला पाच गुलाबी मणी घ्यायचे आहेत. पाच गुलाबी मणी घेऊन ह्या पांढऱ्या जिथून धागा आपला बाहेर आलेला आहे त्याच मणीमध्ये परत धागा घालायचा आहे अशा प्रकारे, आणि त्याच्या एका पुढच्या पांढऱ्या मणीतूनही धागा बाहेर काढायचा आहे. इथे आपल्याला चार गुलाबी मणी घ्यायचे आहेत. आणि हा गुलाबी मणी आणि त्याच्या पुढचा हा पांढरा मणी आणि हाही पांढरा मणी, ह्या तीनही मण्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. सुरुवातीला आपण हा गुलाबी मणी आणि हा पांढरा मणी ह्यातून धागा बाहेर काढूया. हा पांढरा मणी, आणि हा त्या हा ह्या पांढऱ्या मणीतूनही त्याच्या पुढच्या पांढऱ्या मणीतूनही धागा बाहेर काढायचा आहे. आणि इथे सेम स्टेप करायची आहे. ती चार पा चार गुलाबी मणी घेऊन हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. परत ह्या पांढऱ्यावर यायचं आहे, परत चार गुलाबी घ्यायचे आहेत, ह्या ह्याच्यावर यायचं आहे, चार गुलाबी घ्यायचे आहेत. इथे आल्यावर काय करायचं ते आपण बघूया. शेवटच्या पांढऱ्या मणीला आल्यावर काय करायचं ते बघूया. इथपर्यंत आपलं झालेलं आहे. ह्या पांढऱ्या मणीतून माझा धागा बाहेर आलेला आहे. आता हा एक गुलाबी मणी, ह्याच्यातूनही धागा बाहेर काढायचा आणि इथे आपल्याला तीन गुलाबी मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि हा गुलाबी मणी, हा हा पांढरा मणी आणि हा गुलाबी मणी, या तीनही मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आता धागा मला ह्या गुलाबी मणीपर्यंत आणायचा आहे. मी या मणीतून धागा फिरवून फिरवून बाहेर काढते. ह्या कॉर्नरच्या मणीपर्यंत धागा मी असा बाहेर आणणार आहे. इथे आपल्याला पाच पांढरे मणी घ्यायचे आहेत. पाच पांढरे मणी घेतले, ज्यातून धागा बाहेर आला आहे त्याच मणीमध्ये परत धागा घालायचा आहे अशा प्रकारे. त्याच्या पुढच्या दोन गुलाबी मणीमधूनही धागा बाहेर काढायचा आहे. इथे परत आपल्याला तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. धागा घट्ट ओढून घ्या करते वेळेला, म्हणजे रांगोळी ही आपली नीट येते. ह्या एक दोन तीन मण्यांमधून मी सुई बाहेर काढणार आहे. आता पुढच्या एका म-, मणीतून मी धागा बाहेर काढणार आहे आणि इथे परत चार पांढरे मणी ओवून घेणार आहे. चार पांढरे मणी ओवून घेतले. आता हा पांढरा मणी आणि हा गुलाबी मणी ह्यातून मी धागा बाहेर काढणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व स्टेप करून घ्यायच्या आहेत. आता इथे परत दोन गुलाबी मणींमधून मी धागा बाहेर काढणार आणि इथे परत तीन पांढरे मणी मी ओवून घेणार आहे. हा राऊंड संपूर्ण पांढऱ्या मण्यांचाच असणार आहे.
इथे तीन पांढरे मणी ओवून घेतले. आता हा पांढरा मणी आणि पुढचे दोन गुलाबी मणी ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. अशाच प्रकारे हे आपण पूर्ण सगळं करून घेऊया ह्या शेवटच्या ह्या गुलाबी मणीपर्यंत. तुम्हाला हे जर इथे क स करता येत नसेल तर व्हिडिओ मागे मागे घेऊन ह्या स्टेप्स बघा आणि इथपर्यंत करून घ्या. मग आपण बघूया काय करायचं ते. अशा प्रकारे मी हा षटकोन तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, माझा ह्या गुलाबी मणीमधून धागा बाहेर आला आहे तर एक दोन ह्या एका गुलाबी मणीमधून त्याच्या पुढच्या एका पांढऱ्या मणीमधून मी धागा बाहेर काढणार आहे. पुढच्या एका पांढऱ्या मणीमधून. आणि इथे आपल्याला इथे आपल्याकडे एक दोन तीन चार मणी आहेत. इथे आपल्याला दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत, म्हणजे सहाचं वर्तुळ पूर्ण होईल. हा पांढरा हा पांढरा मणी, खालचे दोन गुलाबी मणी ह्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा पांढऱ्या मणीतून सुई बाहेर काढायची आणि खालच्या दोन गुलाबी मणीमधून सुई बाहेर काढायची. अशा प्रकारे ही स्टेप आपली पूर्ण झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन मणी आहेत ह्यावरती सुई आपल्याला आणायची आहे. मधले दोन जे पांढरे मणी आहेत त्यावर आपल्याला सुई आणायची आहे. ठीक आहे, ह्या आपण मणीतून आपण सुई धागा बाहेर काढून घेऊया. आता आपला धागा ह्या पांढऱ्या मणीतून बाहेर निघालेला आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे तर चार गुलाबी मणी ओवून घ्यायचे आहेत. चार गुलाबी मणी ओवून घेऊन ह्या हा जो निघाल पांढरा मणी धागा निघालेला आणि त्याच्या मागचा हा पांढरा मणी, ह्या दोन पांढऱ्या मणीमधून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. अशाच प्रकारे इथे ह्या दोन मण्यामध्ये इथे ह्या दोन मण्यांमध्ये मधल्या मधला हे जे तीन सर्कल आहेत ह्या तीन सर्कलचं जे मधले दोन मणी असतात ह्या मधल्या दोन मणींमध्ये प्रत्येक ठिकाणी हे असंच आपण स्टेप्स करून घ्यायच्या आहेत. चार पान चार गुलाबी मणी घालून ह्या इथे करायचं आहे, परत इथे करायचं आहे, इथे असं करून आपण घेऊया.
इथपर्यंत आपलं गुलाबी मणी ओवून झालेले आहेत. हे चार चार मणी घालून आपण हे ही लाईन पूर्ण करून घेतली. आता आपल्याला ही जे जेव्हा चार मणी घालाल तेव्हा धागा बाहेर काढताना घट्ट ओढू नका. हे जे चार मणी घातल्यानंतर थोडासा असं सैलसरच सोडा, नाहीतर हे असं उंचावलं जातं. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पांढरा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे आपल्याला सात पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सात पांढरे मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला की हा जो पांढरा मणी आहे इकडचा ह्या साईडचा, इथून आपल्याला सुई आतल्या साईडने बाहेर काढायची आहे. अशा पद्धतीने असं करायचं आहे. आता आपल्याला ही साईड झाली, आपल्याला आता ह्या साईडला यायचं आहे. तर मी धागा असा फिरवून आणाय आणणार आहे आतल्या साईडहून, असं फिरवत फिरवत धागा तुम्ही आपण गुलाबी मणीमधून आणि एका पांढऱ्या मणीमधून आणि त्याच्यावरच्या एका पांढऱ्या मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. ठीक आहे. आता ह्या हा जो गुला हा जो पांढरा मणी आहे गुलाबीच्या बाजूचा, त्यातूनही मी धागा बाहेर काढणार आहे अशा पद्धतीने. आता इथे मी सात पांढरे मणी ओवून घेणार आहे.
सात पांढरे मणी ओवून घेतल्यानंतर हा जो पांढरा मणी आहे ह्यातून सुई मी अशी बाहेर काढणार आतल्या साईडून, की हे आपलं दुसरं झालं तयार सर्कल. ठीक आहे. अशाच प्रकारे आपण इथून आता असं धागा फिरवत फिरवत आणून इथून अशी सुई बाहेर काढणार ह्या साईडून आणि इथे घेऊन परत आतल्या साईडून अशी बाहेर काढणार. प्रत्येक ठिकाणी असंच करायचं आहे. इथून बाहेर काढून नंतरचं जे येणार ते आतल्या साईडला अशी बाहेर काढायची आहे. अशाच प्रकारे आपण हे सगळं करून घेऊया. सात मणी ओवून झाल्यानंतर रा-, जास्त ता-, जोरात ताणू नका, सैलसर सोडा. आपण हे सगळे राऊंड करून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे राऊंड पूर्ण करून घेतलेले आहेत. आता मी सुई, माझी सुई इथपर्यंत निघाली आहे आणि मी खाली एक, एक मणी अजून ओवून इथे गाठ मारून घेतलेली आहे. आता गाठ मारल्यानंतर सुद्धा मी एक दोन तीन मण्यांमधून धागा बाहेर काढते आणि मगच धागा कट करणार आहे. आता इथे मी धागा कट करते. अशा प्रकारे ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही मो-, देवापुढील मोत्याची रांगोळी आता तयार झाली आहे. ही रांगोळी आपण पाच नंबर मोत्यांमध्ये केली, गुलाबी आणि पांढरा कलर वापरून. ही रांगोळी तुम्हाला समजली का, आवडली का, मी शिकवलेली स-, शिकवलं ते समजलं का, हे मला नक्की सांगा. च-, तुम्हाला मी शिकवलेलं समजत असेल, आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी ज्या रोज, अ, पोस्ट अप-, अपडेट करते त्या तुम्हाला सगळ्या दिसतील. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका. Thank you.